सर, येत्या येत्या विधानसभेची तुमची तयारी काय?
आ- आज या ठिकाणी मी आलो आणि वाशिम हे माझं मूळ गाव असल्यामुळे या कल्याण अ, अ, वाशिम मंगरुळपीर मतदारसंघामध्ये मी उमेदवारीसाठी अर्ज केलेला आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे की माझं मूळ गाव, जन्मगाव वाशिम असल्यामुळं मला या ठिकाणी उमेदवारी मिळावी, कारण कल्याण भागामध्ये मी जवळजवळ तीस बत्तीस वर्ष झाले राजकारणात आहे. शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादाने मला महा महापौर, उपमहापौर, सभागृह नेता, गटनेता ही पदं अनेक त्या ठिकाणी भूषवलेली आहे. आणि रिक्षा चालवत चालण्याच्या माध्यमातून, रिक्षा संघटनेच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत केलेली आहे. परंतु या ठिकाणी जिल्हा वाशिम जिल्हा झाला आहे तेव्हा त्यानंतर या भागातील विकास जर आपण बघितला तर काही शून्यावर हा विकास आहे. आणि जसं कल्याण डोंबिवलीला केलं आहे त्याच पद्धतीने हा या गावाचा विकास करण्याचं काम माझ्या मनात आहे आणि म्हणून मी या ठिकाणी उमेदवारी मागत आहे.
या ठिकाणी वाशिम मंगरुळपीर विधानसभेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून व उमेदवारी मागण्याचा त्यांचा प्रयत्न ठाम आहे व या उमेदवारी त्यांना निश्चित मिळण्याचे त्यांचं असं एक व्यक्तिगत मत आहे व त्यांना विकास करण्याची एक संधी त्यांना मिळावी अशी त्यांची एक भावना आहे. या ठिकाणी आपण त्यांना परत एक वाशिम जिल्ह्याच्या वतीने, न्यूज ट्वेंटी फोरच्या वतीने त्यांचं वाशिम जिल्ह्यामध्ये स्वागत आहे व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. वाशिम जिल्हा प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे.